Hello friends, welcome back to my channel. आज मी तुम्हाला थोडीशी बाहेरची सफर करून दाखवते आणि आज आपण एक स्पेशल रेसिपी बनवणार आहोत आणि ती म्हणजे आहे आळूच्या वड्या. तर मी आळूच्या वड्या कशा बनवते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला किचनकडे जाऊया. सगळ्यात अगोदर मी इथं बेसन घेतलेलं आहे आणि बेसनमध्ये मी आलं लसूण पेस्ट ठेचून घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपण त्यामध्ये खूप साऱ्या हावऱ्या, आमच्याकडे हावऱ्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, तर तीळ असतात, सफेद तीळ टाकलेत. त्यानंतर मी लिंबू रस घातला आहे आणि हा खरडा घातला आहे. आमच्याकडे खरडा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याला दुसरं नाव ठेचासुद्धा आहे. तर हा ठेचा मी घरीच तयार केलेला आहे आणि तोसुद्धा मी टाकला आहे त्याच्यामध्ये. नंतर हळद टाकायची आहे थोडीशी. हळद टाकल्यानंतर आपण ओवा घालायचा आहे. ओवा थोडासा हाताने चुरून, बारीक चुरून असा घालायचा आहे. तर ओवा घालते. तर ह्या सर्व वस्तू घातल्यानंतर खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. जेवढी जास्त कोथिंबीर घालणार तेवढी छान वडी होणार आहे आपली. तर हे सर्व मिश्रण आता मी मळून घेते पाणी घालून. मीठ घालायचं राहिलं होतं, मीठ घालते. आणि हे सर्व आपल्याला आता मळून घ्यायचं आहे पाणी घालून, व्यवस्थित मळून त्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अजिबात गोळे होऊन द्यायचे नाही आहेत. तर आपण त्याला सॉफ्ट असं मळून घेऊया. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. त्यानंतर मी पानं स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याचे जे देठ आहेत ते चाकूने मी कापून काढते आणि त्याला आपण आता पीठ लावून घ्यायचं आहे. तर स्वच्छ पानं धुतलेली आहेत बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता मी एक चाळण घेतली आहे आणि पाणीसुद्धा तापायला ठेवलेलं आहे उकळायला. तर चाळणीला मी तेल लावून घेते आणि ती चाळण मी टोपावर ठेवले. तर पानं घेऊन मी एकावर एक चार पाच पानं अशी घेऊन त्याचे रोल बनवून घेतलेले आहेत. तुम्हीसुद्धा असे एका पानाचं किंवा दोन पानांची वडी नाही बनवायची, तर एका वेळेला चार पाच पानं एकत्र घालून वड्या बनवून घ्यायच्यात. तर आता मी उकळवायला लावलेल्या आहेत वड्या, आपल्या उकळून झालेल्या आहेत आणि ते कटिंग करून घेतले, कटिंग करून झाले आणि ते तळून घेतले. मी डीप फ्राय करते, तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता किंवा काही लोक असं कच्च्या वड्यासुद्धा खातात, ते सुद्धा छान लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली एकदा नक्की करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.